हॅलो, नमस्कार, हाय. घर देशातलं असू दे किंवा परदेशातलं, आईच्या हातच्या जेवणाला सर कशाचीच येत नाही. आजच्या फास्ट फूडच्या स्विगी झोमॅटोच्या जमान्यातही आपल्या स्वयंपाकघराचं महत्त्व अजिबात कुठेही कमी नाही आहे. स्वयंपाकघर म्हणजे घराचं हृदय आहे. स्वयंपाकघर म्हणजे घराचं केंद्रबिंदू आहे. माझ्या या सिंपल अशा छोट्याशा kitchentourमध्ये मी तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आजचा हा ब्लॉग नाही आहे, व्हिडिओ आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ. खूप जणांनी मला कमेंट केली होती की तुझी kitchentour दाखव आणि एस्पेशली मी कशा पद्धतीने इथे ऑर्गनायझर म्हणून काय गोष्टी वापरलेल्या आहेत, कसं किचन नीट नेटकं मांडलेलं आहे, स्वच्छ ठेवलेलं आहे, हे नक्की दाखव सांगितलं होतं. तर सगळ्यात पहिली गोष्ट, मी आत्ता सध्या राहते ते रेंटेड घर आहे. मी आत्ता सध्या भाड्याच्या घरात राहते आणि काही दिवसांसाठीच राहणार असल्यामुळे मोजक्या सामानात ही सगळी मांडणी केलेली आहे. साधी, सोपी, सुटसुटीत आणि आपल्या चॅनलच्या नावाप्रमाणे अत्यंत सुबक करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला तुम्हाला मी आज दाखवते माझी kitchentour. मला नेहमीच असं वाटत आलेलं आहे की आपण दिवसभर जी काही धडपड करतो पैसे कमवण्यासाठी, जे काही कष्ट करतो आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी, तर ते सगळं काही शेवटी आपल्या घरातल्या अन्नधान्यामध्ये रूपांतरित होत असतं. त्यामुळे त्याची साठवणूक जिथे होते आणि त्यातून जिथे अन्न तयार केलं जातं ते आपलं किचन म्हणजे स्वयंपाकघर हे कायमच जितकं जास्त शक्य आहे तितकं स्वच्छ, सुटसुटीत आणि आनंदी असावं. फक्त आपल्या भारतीय संस्कृतीतच नाही तर जगातल्या प्रत्येक संस्कृतीतल्या प्रत्येक घरामध्ये स्वयंपाकघर, किचन ही अशी जागा असते ना जिथे खूप सारी नाती फुलतात आणि खूप सारा प्रेम, जिव्हाळा, माया ह्या गोष्टी इथेच फुलत असतात. इथेच ह्या सगळ्या गोष्टींचा जन्म होत असतो. मुलगी पहिल्यांदा काहीतरी करायला शिकते ती स्वयंपाकघरातच. सून जेव्हा घरात येते आणि पहिल्यांदा काहीतरी करून खायला घालते ती स्वयंपाकघरातच. आजीच्या हातची ऊब माया मिळते ती स्वयंपाकघरातच. आणि आईचं आणि स्वयंपाकघराचं नातं हे तर अखंड आहे. कोणत्याही जगाच्या कोपऱ्यात जा, ते कधीच बदलणार नाही आणि ते कधीच तुटणार देखील नाही. तुमचं घर, तुमचं स्वयंपाकघर कितीही छोटं असू देत, पण इथे जे संस्कार होतात ना ते आपल्याला आपलं मन मोठं करायला नेहमी शिकवत असतात. कायमच आपल्याला आपली आई आणि आजी सांगते बघा की आपल्या मनाचा जो मार्ग आहे तो पोटातून जातो. म्हणजेच इथे जे अन्न शिजतं त्याचा संस्कार आपल्या मनावर कायम प्रत्येक क्षणाला होत असतो. म्हणजे आपण हेही ऐकलेलं आहे खूप वेळेला आणि विज्ञानाने हे सिद्धही झालेलं आहे की अगदी पाण्यावर देखील संस्कार होतो आणि पाणी देखील आपल्या आजूबाजूच्या लहरींना आपल्यामध्ये साठवून ठेवतं आणि ते जेव्हा आपण पितो तेव्हा त्यातून देखील आपल्या मनामध्ये, मेंदूमध्ये कोणते विचार येतील हे कायमच त्याच्यातून ठरत असतं. व्हिडिओमध्ये तुम्हाला मी कुठे कसं काय मांडलेलं आहे हे इतकं सुटसुटीत केलंय, साधं केलंय, त्याच्यामुळे दिसतंच आहे, समजतंय. त्यामुळे मी असा विचार केला की तुमच्यासोबत स्वयंपाकघराच्या अशा काही आठवणींच्या वेगळ्या गोष्टी बोलाव्यात. आता मी तुम्हाला दाखवते ज्यासाठी मला सगळ्यात जास्त कमेंट्स आल्या होत्या, ते म्हणजे की तू ओट्याच्या खाली किचन काउंटर टॉपच्या खाली असं काय ऑर्गनायझर ठेवलेलं आहेस ते दाखव. तर ते मी आता तुम्हाला दाखवते, या चला. सगळ्यात पहिल्यांदा हे जे ड्रॉवर्स आहेत असे खूप जणांकडे असतात आपल्याकडे. सिम्पल ड्रॉवर्स आहेत हे सगळे. फक्त काय झालं की ते मला अचानकपणे ऑनलाईन कलरफुल मिळाले, त्याच्यामुळे ह्याच्यात ना असं छान कलर ॲड झालेले आहे. सिम्पल असे हे कलरफुल ड्रॉवर्स आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला नेहमीच्या लागणाऱ्या गोष्टी पटापट हाताशी ज्या गोष्टी आपण जशा ट्रॉलीत अरेंज करतो तर त्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये चमचे, पळ्या, डाव, उलथणी हे असं सगळं ह्याच्यामध्ये मी अरेंज करून ठेवलेलं आहे, जेणेकरून तो ट्रॉलीचा फील येतो आणि तसं त्याप्रमाणे आपल्याला हाताशी वस्तू मिळतात. आता हे ऑर्गनायझर्स काय आहेत हे मला खूप जणांनी विचारलं होतं कमेंट्समध्ये. तर सिम्पल आहे, हे सगळे आहेत कपाटं. ही ॲक्च्युली कपाटं आहेत, ही आधीच्या घरात मी वेगळ्या कारणासाठी वापरत होते. इथे आल्यानंतर मी ती सगळी स्वच्छ धुतलेली आहेत घासून बिसून आणि त्यानंतर मी इथे ह्याचे असे कप्पे तयार केलेले आहेत, ज्याप्रमाणे आपल्याकडे ट्रॉलीजमध्ये खाली कॅबिनेट्स करून मिळतात ना, त्याप्रमाणे मी ह्याच्यामध्ये हे कॅबिनेट्स म्हणून तयार केलेले आहेत. ही कपाटं कुठे मिळतात? तर ही कपाटं ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही ठिकाणी अवेलेबल होऊ शकतात. नीलकमल, सेलो हे ब्रँड खूप चांगले आहेत अशा कपाटांमध्ये. माझी ही सगळी कपाटं नीलकमलच्या ब्रँडची आहेत आणि मला खूप जणांनी ह्याच्या लिंक्स पण मागितलेल्या आहेत. मी ऑनलाईनच घेतली आहेत, त्यामुळे आता जेव्हा हा व्हिडिओ तुम्ही बघता आहात तेव्हा कम्युनिटी पोस्टला मी ह्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत, शेअर केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करू शकता. ह्याच्यामध्ये कमी जास्त खणाचे देखील आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आता खाली जे कॅबिनेट्स ठेवले होते त्याच्यामध्ये मला असं काही स्टँड अवेलेबल नव्हता की ज्याच्यामध्ये मी हे ताटल्या, चॉपिंग बोर्ड्स आणि आपले सगळे जे झाकणी वगैरे असतात ते अरेंज करेन, ताटा वगैरे ठेवेन. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने हे जे रॅक मिळतात आपल्याला ऑनलाईन मिळतात किंवा आपल्या स्टीलच्या भांड्यांच्या दुकानात वगैरे मिळतात, तर हे चक्क दोन असे विकत घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी ह्या सगळ्या गोष्टी इथे अरेंज करून ठेवलेल्या आहेत.
ह्याच्या हाईटमुळे तर मी ह्याला खाली कुठे कपाटात नाही अरेंज करू शकले, त्यामुळे असंच ओट्यावरती ठेवलेलं आहे. त्यामुळे जरी इथे काउंटर टॉप खूप मोठा असला ना किचनचा ओटा, तरी देखील हे नॉन मॉड्युलर किचन आहे म्हणूनच मला वरती खूप साऱ्या गोष्टी ठेवायला लागल्या, तुम्ही बघितलंय, आणि म्हणूनच तो जास्त <laughs> वापरायला मिळत नाही आहे मला इथे. ॲक्च्युली जेव्हा स्वयंपाक करायचा आहे तेव्हा सगळ्यांना मिळतो, तसा थोडासाच ओटा मला इथे वापरायला मिळतोय. इथे सगळे खडे मसाले आणि इतर स्पायसेस मसाले सगळे ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने मी त्याच्यावरती लेबलिंग करून ठेवते की जेणेकरून कोणालाही काम करताना सोपं जावं, सापडावं आणि माझ्याही लक्षात राहावं की माझ्याकडे कोणते कोणते मसाले आहेत. नेहमीचे चहा साखरेच्या बरण्या आहेत या, मीठ, चहा, साखर, तूप जे आपल्याला पटकन लागतं, तेल, ह्या सगळ्या बरण्या आहेत. हा जो आपला मसाल्याचा डबा असतो तो डबा आहे. इथे छोट्या ताटल्या, वाट्या हे सगळं अरेंज केलेलं आहे. तांबे, पाण्याची फुलपात्री, भांडी, वरती कप ठेवलेले आहेत. हा जो सेक्शन आहे तो रोज सकाळी उठल्या उठल्या आम्हाला लागतो की इथे सगळं हे अशा गोष्टी आहेत ना, ग्रीन टी, त्याच्यानंतर शक्ती ड्रॉप्स, तुलसी ड्रॉप्स, या सगळ्या गोष्टी इथे अरेंज केलेल्या आहेत. आणि इथे परत एकदा पटकन हाताशी ज्या गोष्टी लागतात, अर्थात मी त्या खाली कुठेच ऑर्गनाईज नाही करू शकत आहे. इथे मिक्सर आहे, स्विच इथे आहे आणि इथे पाठीमागे एक दरवाजा आहे जो पाठीमागे बागेत उघडतो. ही तर इथे जुन्या पद्धतीने ग्रॅनाइटचीच मांडणी आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सगळं मी अरेंज करून ठेवलेलं आहे. जे अगदी आपण पारंपरिक पद्धतीने मांडणी ज्या पद्धतीने ठेवतो ना तसंच ठेवलेलं आहे. हा माझा डिशवॉशर आहे. गेले 9 वर्ष मी हा डिशवॉशर वापरते आहे आणि आता तो सध्या इथे मला वापरता येत नाही आहे कारण इथे तेवढं पाण्याचं प्रेशर नाही आहे आणि खूप ठिकाणी आता हा शिफ्टिंगमध्ये गेल्या 10 वर्षात फिरला आहे, त्यामुळे आता जरा त्याची रंगरूप जरा <laughs> बिघडलं आहे त्याचं. आणि इथे वर ठेवलेली आहे मी बास्केट, ज्याच्यामध्ये भांडी घासून झाल्यानंतर वाळण्यासाठी मी ठेवते. आणि हा सगळा डायनिंग एरिया आहे. किचन भरपूर मोठं स्पेशियस असल्यामुळे इथेच डायनिंग टेबल मला छानपैकी ठेवता आलंय, ज्यामुळे बऱ्याचदा असं होतं की वेणूला कोणतीही ॲक्टिव्हिटी करायची आहे किंवा अभ्यास करायचा आहे तर ती इथे बसू शकते आणि माझं काम एकीकडे सुरू राहू शकतं. फक्त ड्रॉबॅक एवढाच आहे की हे नॉन मॉड्युलर किचन आहे. अदरवाईज मोठं किचन म्हणजे जसं प्रत्येक स्त्रीला हवं असतं की माझं असं स्पेशियस छान मोठं किचन असावं आणि मोठा ओटा असावा, काउंटर टॉप असावा, तसंच छान आहे. आणि इथे मस्त वाटतं आम्हाला, जवळच सगळं चालू असतं काम, त्याच्यामुळे लक्ष ठेवता येतं सगळ्या गोष्टींकडे.
आणि निवांत बसून जेवता येतं. तर तुम्हाला ही kitchentour कशी वाटली हे मला नक्की सांगा. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने मी सगळं मांडलेलं आहे. मला फार दिवस इथे राहायचं नाही आहे हा विचार डोक्यात ठेवूनच फार काही सजवलेलं नाही. सजावटीचं सामान माझ्याकडे खूप आहे किचनचं, पण फार दिवस मी इथे राहणार नसल्यामुळे मोजकंच सामान बाहेर काढलं आहे आणि मी सजावट केलेली आहे. त्याचबरोबर हे रेंटेड आहे. मी सुरुवातीलाही तुम्हाला सांगितलं की रेंटेड घरामध्ये जितक्या गोष्टी आपल्याला करणं शक्य असतं तितक्याच मोजक्या मी केल्या आहेत. कशी वाटली ही kitchentour मला नक्की सांगा. हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता, त्याच्यामुळे ज्यांना ज्यांना हे सगळं काही बघायचं होतं त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला का मला कमेंट्स करून नक्की सांगा. पुन्हा भेटते नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत thanks for watching. Bye, take care.